नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. पीक विमा बँक खात्यात पडण्यास सुरुवात झालेली आहे. सरसकट यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. 75% अग्रणी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची 15 एप्रिलपासून सुरुवात झालेली आहे. लोकमत न्यूज आणि आपल्याला या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पीक विमा कंपनीकडून सामूहिक क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांनी पूर्वसंमती दिल्याने व महसूल विभागाच्या पीक फेरा अहवालानुसार सोयाबीन क्षेत्राची लागवड नसलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्यामधून अपात्र करण्यात आलेले आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बहुप्रतीक्षित असलेल्या खरीप 2023च्या पीक विम्याची रक्कम सोयगाव तालुक्यातील 22,524 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 15 एप्रिलपासून वर्ग होणार असल्याची माहिती पीक विमा कंपनीने जिल्हा समन्वयक हेमंत शिंदे यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारीची पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांच्या या पीक विम्याची पहिल्या टप्प्यातील रकमेचा लाभ होणार आहे असं हे केलं होतं, घोषित करण्यात आलेलं होतं. त्यामुळे पोर्टलवर नुकसानीच्या 72 तासाची तक्रार न केल्याने केलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांची नावे सुद्धा पीक विमा कंपनीने वगळली आहेत. ऑफलाईन शेतकऱ्यांना खरीपाच्या पीक विम्यासाठी दुसऱ्या टप्प्यासाठी मे महिन्याच्या अखेरीस अथवा जूनच्या पहिल्या आठवड्यात पर्यंत प्रतीक्षा करावी लागणार असे शिंदे यांनी सांगितले. सोयाबीनचे भाव गेले तळाला, उत्पादन खर्चही हाती पडेना. दुष्काळ जाहीर झालेल्या या तालुक्याला 100% पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार असल्याची घोषणा जिल्हा प्रशासनाने केली आहे. परंतु पीक विमा कंपनीने पहिल्या टप्प्यात ऑनलाईन तक्रारी केलेल्या 22,524 शेतकऱ्यांचा यात समावेश केला होता. त्यानंतर पीक विमा कंपनीने एकाच गटातील दोनपेक्षा अधिक शेतकरी असलेल्या सामूहिक क्षेत्रातील काही शेतकऱ्यांचे अर्ज संमती न दिल्याने कारणावरून अपात्र ठरवले होते. पीक विमा कंपनीकडून सामूहिक क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांची पूर्वसंमती न दिल्याने व महसूल विभागाच्या पीक फेरा अहवालानुसार सोयाबीन क्षेत्राची लागवड नसलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्यामधून अपात्र करण्यात आलेला पत्र दिले होते. परंतु याबाबत पीक विमा कंपनीला उलटापालटी पत्र येऊन अपात्रतेची ठोस कारणे कळवण्यात यावीत असे पत्र दिले आहे. याची अद्यापही अजूनही पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कमही वितरित न करण्यात आलेली नाही. मे महिन्याच्या अखेरीस ते जून महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये पीक विम्याच्या रक्कमही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. रामकृष्ण.